अनंत चतुर्थीच्या दिवशी लोकांच्या विसर्जनासाठी लागलेल्या रांगा दिसत नव्हत्या का? बरं, प्रदूषण केवळ गणपतीच्या दिवसामध्येच झालं होतं का प्रदूषण? इतर वेळी प्रदूषण होत नाही. छठ पूजासाठी मनाई करणे आणि त्यासाठी पत्र देऊन हे थांबवणे म्हणजे मी मारल्यासारखं करतो, तो रडल्यासारखं कर, असा हा खेळ आहे.
मनोज बारोट यांची एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे. तर भारतीय समाजाचा कुठेतरी उद्रेक होईल आणि तो उद्रेक होऊ नये त्यासाठी आम्ही हा पाऊल उचललेला आहे.
नवरात्रीमध्ये गरबा एवढा मोठा सण होता, त्यावेळेस कुठे झोपले होते का हे लोक? दुर्गा मातेचं विसर्जन देखील प्रायव्हेट तलावामध्येच करावं लागलं ना, कृत्रिम तलावामध्ये, त्यावेळेस झोपले होते का? लोकनेते म्हणून त्यांनी उत्तर भारतीयांचा आवाज ऐकला, मीटिंग लावली आणि उत्तर भारतीयांना दिलासा देण्याचं त्यांनी काम केलं. पण हाच दिलासा त्यांनी अनंत चतुर्थीच्या दिवशी देखील दिला पाहिजे होता, त्यावेळेस देखील पुढे आले पाहिजे होते. मराठी माणसाने त्यांना मत केलं नाही असं ते म्हणूच शकत नाही. पण ज्यावेळेस मराठी माणूस रस्त्यावर उतरेल ना, त्यावेळेस सत्ता बदल होईल हे निश्चितच.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Vasai Virar शहरामध्ये छट पूजेवरून आता राजकीय वातावरण तापलेलं आपल्याला दिसतोय. काल Vasai Virar शहर महानगरपालिकेत सर्वपक्षीय बैठक बोलवली. Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी छटपूजेला अखेरीस तलावात परवानगी दिलेली आहे. परंतु याच Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी गणपती विसर्जनाला मात्र तलावात परवानगी दिली नव्हती. मग कोर्टाचे जे काही आदेश आहेत ते फक्त मराठीच माणसांना का? मराठी समाजावरती कुठेतरी अन्याय केला जातोय का? मराठी समाजामध्ये प्रचंड प्रमाणात या सगळ्या विषयावरून असंतोष आहे. याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपण काँग्रेस पक्षाचे रामदास वाघमारे यांच्याकडे आलो आहोत, कारण काँग्रेस देखील काल या बैठकीत उपस्थित होती. जाणून घेऊया या सर्व विषयी काँग्रेसचं नेमकं काय मत आहे. रामदासजी, top ten Maharashtra news channel मध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
काल जो काही निर्णय आलेला आहे, या अगोदर आपण जर पाहिला तर गणेश विसर्जनाच्या वेळेला गणेश भक्तांची तारांबळ उडाली आपल्याला दिसते. अनंत चतुर्थीच्या दिवशी चक्क इथून जेटीवरती मूर्त्या न्यायला सांगितल्या. सकाळपर्यंत काही गणेश मंडळ खोळंबले होते, परंतु काल अचानकपणे छठ पूजेला परवानगी मिळते.
विसर्जन. आता सत्तेमध्ये जे बसलेले लोक आहेत त्यांनी जनतेला आपसामध्ये लढवण्याचं हे षडयंत्र चालवलेलं आहे. एका ठिकाणी गणपतीसारखा महाराष्ट्राला सर्वात मोठा सण असताना गणपती विसर्जनासाठी मनाई केली जाते, त्याच ठिकाणी छठ पूजेसाठी जो भारताचा सण आहे, उत्तर भारतीयांचा बिहारी बांधवांचा सण आहे, त्यांच्यासाठी ती परवानगी दिली जाते. सुरुवातीला ती परवानगी नाकारली जाते आणि मग स्थानिक आमदार त्यासाठी एक पत्र देतात आणि असं दर्शवलं जातं की आमदाराने ती परवानगी मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला.
पण ह्या ठिकाणी ज्यावेळेस गणेश चतुर्थी, अनंत चतुर्थी होती त्यावेळेस देखील आमदार हेच होते. त्यावेळेस हे झोपले होते का? ह्यांना गणेश अनंत चतुर्थीच्या दिवशी लोकांच्या विसर्जनासाठी लागलेल्या रांगा दिसत नव्हत्या का? बरं, प्रदूषण केवळ गणपतीच्या दिवसामध्येच झालं होतं का प्रदूषण? इतर वेळी प्रदूषण होत नाही. छठ पूजासाठी मनाई करणे आणि त्यासाठी पत्र देऊन हे थांबवणे म्हणजे मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असा हा खेळ आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून सत्तेमध्ये जे होते त्यांनी कधी कुठल्या गोष्टीला मनाई केली नाही. हा इथल्या जनतेचा अनुभव आहे. वर्षभरापासून सत्तेमध्ये आलेले लोक काय करतात आहे, मॅरेथॉन कॅन्सल करायची. आता मॅरेथॉन कॅन्सल करणं म्हणजे Vasai Virar चा सर्वात मोठा जो उत्सव असतो तो उत्सव कॅन्सल केलेला आहे. त्याला कारण काही का देऊ नये, पण ती मॅरेथॉन कॅन्सल करणे म्हणजे Vasai Virar चा जो कार्यक्रम आहे तो बीजेपीचा कार्यक्रम दर्शवण्याचा जो प्रकार आहे तो तिथे कमी पडलेला आहे. वर्षानुवर्षे येणारे कार्यक्रमामध्ये हे लोक आपल्या पद्धतीने बदल घडवत आहेत. म्हणजे ह्यांना काय करायचं आहे, ज्या पद्धतीने ह्यांचे केंद्रातले नरेंद्र मोदीजी राजीव गांधीजीच्या नावावरचे कार्यक्रम असू द्या किंवा नेहरूजींच्या नावावरची योजना असू द्या, ते योजनांची फक्त नावं बद बदल करत आहेत. त्याचप्रमाणे ह्यांना नावं बदली करायचा ह्यांचा कार्यक्रम आहे. छठ पूजेमार्फत मराठी जनतेमध्ये एक आक्रोश निर्माण झालेला आहे की आमच्या सणाच्या वेळेस बंदी केली आहे, मग ह्यांच्या सणाच्या वेळेस चालू का केलं? शुद्ध राजकारण आहे. मराठी माणसाला ती लोक नाराज करत आहेत, मराठी महाराष्ट्रातल्या जनतेला नाराज करत आहेत आणि उत्तर भारतीयांना यांना डोक्यावर घ्यायचं आहे. आमचा पक्ष सर्वधर्म समभावच्या विचाराने आहे. आम्ही मराठी आणि उत्तर भारतीय हा भेद करत नाही, पण इथे आलेले सत्ताधारी हा भेद उघडपणे करत आहेत. ह्यांचा आता बऱ्यापैकी हिंदू मुस्लिम करून झालेला आहे. आता अब्दुल पंचरवाला आता ह्यांच्या कामाचा राहिलेला नाहीये, तर त्याला बाजूला करून आता हे हिंदूमध्येच उत्तर भारतीय किंवा महाराष्ट्रीयन हे चालवलेलं आहे यांनी. ह्यांना कुठल्याही अर्थाने आपली राजकीय पोळी भाजायची आहे हे याच्यातून दिसून येतं. परंतु पुढच्या वेळेस जर असा कुठला प्रकार झाला, आता गणपती काय येणारच आहेत, पण ह्यावेळेस गणपतीला जर अडवलं तर इथल्या जनतेचा उद्रेक होईल आणि त्याचा सामोरा इथल्या प्रशासनाला करायचा आहे आणि स्थानिक आमदाराला करायचा.
पण ही दुटप्पी भूमिका का? म्हणजे कुठेतरी असं दर्शवतंय का की भारतीय जनता पार्टीला आता भूमिपुत्र नकोत, कारण उत्तर भारतीयांची संख्या इतकी झालेली आहे की ते आता भूमिपुत्रांना कुठेतरी डोईजड झालेले आहेत आणि उत्तर भारतीयांची मतं ही Vasai Virar शहर महानगरपालिकेत निर्णायक राहणार आहेत.
उत्तर भारतीयांची मतं निर्णायक राहणार आहेत हा एक गैरसमज आहे.
नालासोपारा विधानसभेमध्ये तुम्ही बघायला गेलं की एक ठराविक बेल्ट आहे, संतोष भवनकडचा अलीकडचा पट्टा आहे, तिकडे मुस्लिम बांधव जास्त राहतात. मोरेगाव पट्ट्यामध्ये मराठी जनता, कोकणी जनता जास्त आहे. वेस्टमध्ये बघायला गेलं तर ख्रिश्चन जनता आहे, किंवा विरारच्या पट्ट्यामध्ये गेलं तरी ती मराठी जनता आहे. फक्त उत्तर भारतीय उत्तर भारतीय करून मराठी लोकांना कमी लेखण्याचा जो प्रकार आहे ना तो थांबवला पाहिजे. मराठी माणूसच इथला आमदार निवडून देतो आणि आता जे आमदार झाले आहेत ते वोट चोरीमुळे झालेले आहेत. राहुल गांधीजीने मीडियासमोर सगळे आपले काय म्हणतात एव्हिडन्स दिलेले आहेत आणि हे निवडणूक आयोगाला हाताशी धरून यांनी निवडणूक जिंकलेली आहे. जनतेने यांना मत केलेलं नाहीच आहे. रामाच्या नावाने मत घेणारी लोक खोटं बोलतच नाहीत आणि रामाच्या नावावर अक्षरशः गंडवलं गेलं आहे. अयोध्यामध्ये गेला, अयोध्याची सीट ह्यांची पडलेली आहे, अयोध्याची स्थानिक जनता ह्याच्या नावाने खडे फोडत आहेत. उत्तर भारतीयाने पण ह्यांनी मतं दिली नाहीत, ह्यांनी वोट चोरी केलेली आहे.
काल परवा Raj Thackeray यांचं भाषण झालं, त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये जी मराठी लोक आहेत त्यांनी देखील हे जाणीवपूर्वक ऐकलं पाहिजे, कारण हा वरवंटा ज्या वेळेला फिरणार आहे ना तेव्हा तो वरवंटा बघणार नाही की तू भाजपचा आहेस किंवा शिवसेनेचा आहे, सरसकट मराठी माणसावरती हा वरवंटा ताणला जाणार आहे.
खरी गोष्ट आहे, Raj Thackeray अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, त्यांना महाराष्ट्राचा अनुभव आहे आणि त्यांच्याकडे जे चित्र वरच्या लेवलला दिसतं ते ते बोलतात. आता आम्ही त्यांच्या एवढे प्रगल्भ अजून नाही आहोत आणि त्यांच्या लेवलचे पण नेते नाही आहोत, पण खरी गोष्ट ही आहे की बीजेपी हिंदू मुस्लिम बघत नाही किंवा दलित पण बघत नाही, ते फक्त बघतात त्यांचे व्यापारी मित्र, त्यांच्या व्यापारी मित्रांसाठी त्यांना काय काय करता येईल. आता एक रुपया भाड्यापट्ट्याने अडाणीला जमीन दिलेली आहे, एक रुपयामध्ये काय मिळतात? चॉकलेट मिळायचे दिवस नाही आहेत, पण एक रुपया भाडेपट्ट्याने अडाणीसारख्या जो बँकरप्ट आहे, ज्याचे लोन, बँकेचे लोन नरेंद्र मोदींनी माफ केले आहेत, बारा लाख कोटी जो आहे ते बँकेचे कर्ज माफ केले आहेत, ह्यांच्याकडे ह्यांच्या मित्रांचे लोन माफ करायला ह्यांच्याकडे निधी आहे, पण शेतकऱ्यांना द्यायला मदत करायला यांच्याकडे निधी नाही. असे दुटप्पी सरकार आहे. सामान्य जनतेचे हे सरकार नाहीच आहे. सामान्य जनतेने ह्यांना मतं देखील दिली नाहीये. हे फक्त वोट चोरी करून मित्रांच्या सहाय्यासाठी मतदारांना फसवून सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि काही दिवसामध्ये हा जो भ्रमाचा भोपळा आहे ना तो फुटणार आहे.
मनोज बारोट यांची एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की ही जी काही परवानगी आहे ही सरसकट परवानगी नाही आणि काही लोक जाणीवपूर्वक मराठी आणि उत्तर भारतीय असा करण्याचा प्रयत्न करतील. त्यांनी हेही सांगितलं की उत्तर भारतीय समाजाचा कुठेतरी उद्रेक होईल आणि तो उद्रेक होऊ नये त्यासाठी आम्ही हा पाऊल उचललेला आहे.
तर मनोज बारोटजींना वाटतंय की उत्तर भारतीयांचा उद्रेक होईल. नवरात्रीमध्ये गरबा एवढा मोठा सण होता, त्यावेळेस कुठे झोपले होते का हे लोक?
दुर्गा मातेचं विसर्जन देखील प्रायव्हेट तलावामध्येच करावं लागलं ना, कृत्रिम तलावामध्ये. त्यावेळेस झोपले होते का? ह्यांना फक्त आपापल्या भावंडामध्ये आहे असलेला जो बंधुभाव आहे तो नष्ट करायचा आहे आणि आपली पोळी भाजून घ्यायची आहे. बीजेपी त्यांना मत देत नाहीये, ह्यांना फक्त आपण काहीतरी करतो हे दाखवायचा हा म्हणतात ना एक पोरखेळ चालू आहे. सुज्ञ माणसाला हे जमणार नाही आणि सुज्ञ माणसं जे आहेत ते अशा प्रकारचं स्टेटमेंट करणार देखील नाही.
चार दिवसापूर्वी उत्तर भारतीय समाज मोठ्या प्रमाणात हितेंद्र ठाकूरांकडे जातो. दुसऱ्या दिवशी एक बैठक बोलवली जाते आणि बैठकीत हे सगळं केलं जातं. याबद्दल काय म्हणाल तो?
बघा, बहुजन विकास आघाडी पक्षाचे ते नेते आहेत. आजपर्यंत उत्तर भारतीय जनतेला नालासोपारा किंवा Vasai Virar या ठिकाणी चाळीचे बांधकाम असू द्या, लोडबेरिंग इमारतीचे बांधकाम असू द्या, यांचे सर्वात जास्त बिल्डर कोण होते? उत्तर भारतीयच होते. ते कोणाच्या आश्रयाला होते? लोकनेते Hitendra Thakur साहेबांच्या आश्रयालाच होते. पण हे उत्तर भारतीय इलेक्शनमध्ये त्यांची तिन्ही सीट पडल्यामुळे काही उत्तर भारतीय जे आहेत ते बीजेपीकडे सरकले. आता त्यांचे जवळचे असलेले मित्रच उत्तर भारतीय जे आहेत ते आता बीजेपीचे सपोर्टर आहेत. मग हे काही उत्तर भारतीयांनी त्यांना अक्षरशः धोका दिलेला आहे. तरी पण लोकनेते म्हणून त्यांनी उत्तर भारतीयांचा आवाज ऐकला, मीटिंग लावली आणि उत्तर भारतीयांना दिलासा देण्याचं त्यांनी काम केलं. पण हाच दिलासा त्यांनी अनंत चतुर्थीच्या दिवशी देखील दिला पाहिजे होता, त्यावेळेस देखील पुढे आले पाहिजे होते. मराठी माणसाने त्यांना मत केलं नाही असं ते म्हणूच शकत नाही. पण ज्यावेळेस मराठी माणूस रस्त्यावर उतरेल ना त्यावेळेस सत्ता बदल होईल हे निश्चितच आहे.
धन्यवाद. की ज्या वेळेला हा मराठी माणूस रस्त्यावरती उतरेल ना त्या दिवशी सत्ता परिवर्तन खऱ्या अर्थाने होईल. आज आपण जर पाहिलं तर छट पूजेला परवानगी दिली जाते, गणेश विसर्जनाच्या वेळेला ही परवानगी नाकारली जाते. अनंत चतुर्थीच्या दिवशी चक्क जेट्टीवरती गणपती बाप्पाचा विसर्जन करायची परवानगी दिली होती. आता इथून कमीत कमी दहा किलोमीटरचा प्रवास गणेश भक्त कसे करत होते ते त्यांचं त्यांनाच माहिती. अनंत चतुर्थीच्या दिवशी काही ठिकाणी तलावाचे टाळे देखील तोडले, काही काही ठिकाणी आपल्याला आंदोलन देखील पाहायला मिळालं. परंतु ही जी काही भूमिका आहे या भूमिकेवरती आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. इतकं सगळं करून देखील उत्तर भारतीय नेमकं मत कोणाला देतील हे गुलदस्त्यातच राहील. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि हे खरं आहे की उत्तर भारतीयांची मतं ही निर्णायक असणार. छटपूजेवरून आता भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडीमध्ये आपल्याला रस्सी खेच पाहायला. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.